श्रावण महिना सुरू झाला की सणवार आणि व्रतवैकल्यांना सुरुवात होते आणि सणवार व्रतवैकल्य आले म्हणजेच गोडाचे पदार्थ, मिठाया ह्या तर आल्याच, पण सगळ्यांना या बजेटमध्ये परवडेलच असं नाही. तर बाहेरच्या स्वीटसारखी आज आपण डबल लेअरची chocolate burfi बघणार आहोत, ती देखील अगदी बजेट फ्रेंडली. रोजच्या स्वयंपाकातील एक साहित्य वापरून आपण ही burfi बनवणार आहोत. अगदी सिक्रेट आहे आणि कुणाला समजणार देखील नाही. इतकी चवीला इतकी अप्रतिम होते, खूप रिच लागते टेस्टमध्ये आणि दिसायला देखील खूपच रिच आहे. त्यामुळे नक्की बनवून बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही बनवता येईल अशी. तर ही burfi बनवण्यासाठी इथे मी सिक्रेट पदार्थ म्हणजे हा शेंगदाणे घेतलेला आहे. आपल्या रोजच्या वापरातील हे शेंगदाणे, यापासून आज आपण ही burfi बनवणार आहोत. इथे मी 1.5 वाटी इतके शेंगदाणे घेतले आहे. स्वच्छ निवडून घेतलेले शेंगदाणे घ्यायचे, बिलकुल सुद्धा खराब घ्यायचे नाही, चांगल्या क्वालिटीचे वापरायचे म्हणजे burfi आपली अगदी छान होईल. तर आता गॅसवरती हे अगदी लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. याचा रंग बदलला गेला नाही पाहिजे आणि हे थोडेसे भाजले देखील गेले पाहिजे. असे हे अगदी लो फ्लेमवर अगदी छान भाजून घ्यायचे आहे. घाई बिलकुल करायची नाही, म्हणजे छान भाजल्या जातात. या शेंगदाण्यापासून मी अगोदरही बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहे. लिंक वरती आय बटनवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. आता इथे 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या शेंगदाण्याचं साल निघत आहे, म्हणजे हे छान भाजले गेले आहे आणि रंग देखील बिलकुलसुद्धा चेंज झालेला नाही, यावरती जास्त डाग आले नाही, असेच आपल्याला हवे आहे. आता हे थंड करून आपण याची साल काढून घेऊ. आता मी एकूण एक शेंगदाण्याची साल काढून घेतली आहे आणि मिक्सर जारमध्ये टाकून घेतले आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्हाईट दिसत आहे, पांढरे शुभ्र. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि मिक्सरचं बटन चालू बंद करत हे प्रोसिजर करायचे आहे. अगदी बारीक करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर हे बारीक वाटत नसतील तर चाळणीने चाळून देखील घेऊ शकता, पुरणाच्या चाळणीने चाळून घ्यायचे. आणि यामध्ये आता इथे मी एक मिल्क पावडरचा पाऊच टाकला आहे 10 रुपयेवाला, म्हणजे 2 टेबलस्पून इतकी मिल्क पावडर यामध्ये ॲड करायची, म्हणजे खूप रिच लागते, टेस्ट येते छान. आणि मिल्क पावडर जर नसेल तर तुम्ही यामध्ये 10-12 काजू अगदी बारीक पावडर करून ते देखील वापरू शकता, ते टाकू शकता. आता हे सर्व मिक्स करून साईडला ठेवून देऊ आणि ही burfi बनवण्यासाठी पाक बनवून घेऊ. या वाटीने मी शेंगदाणे मोजले होते, याच वाटीने मी 1 वाटी इतकी साखर घेतली आहे. 1.5 वाटी शेंगदाण्यासाठी 1 वाटी साखर आणि 0.75 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. घरातील कुठलीही वाटी तुम्ही मेजर करण्यासाठी घेऊ शकता आणि त्याच एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, अगदी परफेक्ट प्रमाणात. आता एकतारी पाक बनवण्यासाठी इथे साखर पगळली आहे. आता गॅसची फ्लेम लो करू आणि एकतारी पाक होण्यासाठी ठेवू. तोपर्यंत इथे दुसरी तयारी बघू.
तर इथे burfi सेट होण्यासाठी या पद्धतीचे प्लास्टिकचे जे स्क्वेअर शेपचे कंटेनर आपल्या घरात असतात ते वापरू शकता. मुलांनाही आपण स्क्वेअर शेपचे जे टिफिन देतो ते वापरू शकता किंवा जर केक टीन असेल, स्क्वेअर शेपचा ट्रे असेल तो वापरू शकता. ही burfi सर्वांना बनवता यावी आणि सोपी वाटावी त्यासाठी मी इथे हा टिफिन बॉक्सच वापरला आहे. त्याला ग्रीस करून घेतलं, बटर पेपर लावून घेतला आहे. आता आपण पाक चेक करून घेऊ. एक तारी पाक हवा. आता थोडी थोडी तार येत आहे पण ती तुटत आहे, त्यामुळे आणखीन काही वेळ आपण हा पाक छान उकळवून घेऊ. तर इथे पुन्हा मी अर्धा मिनिट जाऊ दिला आणि पुन्हा हा पाक चेक करून बघितला. दोन्ही बोटांमध्ये घेतला, थंड करून घ्यायचा. हे बघा तार येत आहे म्हणजे आपला पाक अगदी छान झालेला आहे. परफेक्ट तार आली की गॅसची फ्लेम ऑफ करायची, कारण आपल्याला कंट्रोल करायला सोपं जातं. आणि मग यामध्ये हे जे आपण मिक्स करून ठेवलेलं आहे मिल्क पावडर आणि शेंगदाण्याची पावडर, ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर ही यामध्ये टाकल्याने, गॅस बंद करून टाकल्याने यामध्ये गुठळ्या होत नाही. अगदी सहज सोप्या पद्धतीने हे मिक्स होतं आणि आपल्याला burfi बनवायला देखील अगदी सोपं जातं. त्यासाठी मी गॅसची फ्लेम ऑफ केली आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलं आहे. व्हिडिओ काढता काढता इतकं शक्य होत नाही, त्यामुळे मी बंद करूनच हे सगळं मिक्स केलं आहे. तुम्हाला जमत असल्यास तुम्ही गॅसची फ्लेम लो ठेवून हे सर्व मिक्स करून घेऊ शकता. फक्त गुठळ्या राहता कामा नये. आता व्यवस्थित मिक्स झालं आहे. ही शेंगदाणा पावडर बनवताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की मिक्सर चं बटन जेव्हा आपण ऑन करतो पावडर बनवण्यासाठी ते ऑनच ठेवायचं नाही, नाहीतर शेंगदाण्याचं ऑइल रिलीज होईल आणि हे चिकट मिश्रण तयार होईल. तर त्यासाठी चालू बंद करून असं पावडर फॉर्ममधलंच मिक्सचर आपल्याला हवं आहे, त्यामुळे चालू बंद करतच ही पावडर बनवायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस ऑन केला आणि लो फ्लेमवरतीच ही मिठाई आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने हलवत राहायचं, तळाशी लागायला नको यासाठी गॅसची फ्लेम लोच ठेवायची. आणि तुम्ही बघू शकता अगदी 1 ते 2 मिनिटामध्ये हे मिश्रण असं घट्ट झालं आहे, पॅनला सोडू लागलं आहे, कढईला पसनं मिश्रण वेगळं होत आहे, याचा अर्थ हे झालं आहे. आणि जर तुम्हाला असं देखील समजत नसेल तर थोडासा गोळा एका प्लेटमध्ये घेऊन बघायचा, हाताला चिटकला नाही आणि त्याची गोळी तयार झाली तर लक्षात घ्यायचं की आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता गॅसची फ्लेम मग ऑफ करून घ्यायची. इथे अर्धं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. थंड होण्यासाठी आपल्याला 2 लेअर हवे आहे. बर्फीचा पांढरा भाग बनवण्यासाठी अर्धं मिश्रण वेगळं काढून घ्यायचं आणि उरलेल्या अर्ध्या भागामध्ये ही कोको पावडर आहे, अगदी एक मोठा चमचा फुल भरून इतकी टाकून घ्यायची आहे. चाळणीवर चाळून घ्यायची म्हणजे गुठळ्या राहणार नाही आणि व्यवस्थित मिक्स होईल.
मी या अगोदरही chocolate बर्फीची रेसिपी शेअर केली आहे, ती आपण खव्यापासून अगदी परफेक्ट कशी बनवायची ती देखील अगदी सोपी आहे, झटपट बनवून तयार होते 10 मिनिटात. तुमच्याकडे जर खवा असेल तर तशी बनवा किंवा नसेल तर ही बजेट फ्रेंडली मिठाई बनवून बघा, चवीला खूप अप्रतिम होते. आता हे कोको पावडर मिक्स झालं आहे. आता ह्या उरलेल्या व्हाईट मिश्रणामध्ये मी थोडं रोज इसेन्स टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जर रोज इसेन्स नसेल तुम्ही वेलची पावडर टाका किंवा जो फ्लेवर तुम्हाला आवडत असेल तो टाका किंवा काही नाही टाकलं तरी देखील छान लागेल. तर आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे, म्हणजे पूर्ण मिक्सचरला छान असा रोज फ्लेवर येईल, अगदी लाईट लाईट मंद असा सुगंध येतो. तर आता हे मिश्रण घट्ट होत चाललं आहे, तुम्ही बघू शकता अगदी पटकन लगेच घट्ट होतं. त्यामुळे हे पटकन यामध्ये आता डब्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्या बर्फीला इतकं छान टेक्स्चर येणार नाही. थोडं गरम असतानाच, थोडं पातळ असताना, सैल असतानाच हे मिश्रण यामध्ये डब्यामध्ये टाकून घ्यायचं आणि चमच्याच्या किंवा वाटीच्या साहाय्याने हे सेट करून घ्यायचं आहे. इथे थोडं गरम आहे पण मी हाताने हे पटकन पसरवून घेत आहे, कारण हे पटकन थंड होतं आणि सेट होऊन जातं, कारण आपला पाक वगैरे अगदी परफेक्ट झाला आहे. तुम्हाला जर अगदी सॉफ्ट burfi हवी असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचाभर इतकं साजूक तूप सुद्धा टाकू शकता, त्याने अगदी सॉफ्ट असं टेक्स्चर येईल. पण मला ही burfi टिकवायची आहे, त्यामुळे मी इथे साजूक तूप न वापरता थोडी ड्राय अशी होईल, घट्ट होईल यासाठी तूप वापरलं नाही. आता हे जी वरची लेअर आहे ती आपण यावरती टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता ती कढईमध्ये मिक्स केली त्यामुळे ती थोडीशी सैलसर आहे आणि प्लेटमध्ये काढलेली लगेच घट्ट झाली होती. तर आता ही पूर्ण chocolate ची जी लेअर आहे ती देखील अगदी एकसारखी अशी पसरवून घ्यायची. अगदी परफेक्टली पसरवल्या गेली आहे, म्हणजे परफेक्टली बसली आहे या टिफिन बॉक्समध्ये. तर तुमच्याकडे जर असा टिफिन बॉक्स नसेल स्टीलचा तर तुम्ही ट्रे वापरू शकता किंवा प्लेट वापरली आणि त्यामध्ये ही burfi थापली तरी चालेल. अगदी छान स्क्वेअर शेप यावे, बाहेरच्या सारखी वाटावी म्हणून मी या स्क्वेअर टीनमध्ये टाकली आहे. तर आता व्यवस्थित याला प्लेन करून घेऊ आणि 10 ते 15 मिनिट ही थोडीशी सेट होण्यासाठी ठेवून देऊ. कढईला बिलकुल मिश्रण राहिलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हे अगदी 10 मिनिटांनंतर ही आपण टीनमधनं बाहेर काढून घेऊ. बटर पेपर लावलेला होता त्यामुळे अगदी सहज वेगळी झाली आहे. गरम आहे अजून पण अगदी छान सेट झाली आहे. आता हा बटर पेपर जो आहे तो आपण काढून घेऊ.
तर तुम्ही बघू शकता, वाव, अगदी परफेक्टली अशी सेट झाली आहे. अगदी मस्त याचा केक तयार झालेला आहे. आता ही आपण कट करून घेऊ हव्या त्या शेपमध्ये, हव्या त्या आकारात. आणि कट करताना देखील तुमच्या लक्षात येत असेल की किती स्मूथली ही कट होत आहे. अगदी मस्त परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी मस्त वड्या पडत आहे. ज्या शेपमध्ये हव्या तशा तुम्ही याच्या लहान मोठ्या चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये या कट करून घेऊ शकता. तर इथे मी या वड्या कट करून घेतल्या आहे आणि एक वडी दाखवते. वाव, अगदी परफेक्टली अशी कट झाली आहे. अगदी मस्त दिसत आहे. अगदी विकतच्या मावा बर्फीसारखी ही दिसत आहे. तर ही मलाई burfi, chocolate मलाई burfi कशी वाटली तुम्ही बघा. आता हा कडेचा मी एक पीस दाखवते, टेक्स्चर तुम्ही बघू शकता. एक पीस तोडून दाखवते, अगदी मस्त सेट झाला आहे. अजून हलकी गरम आहे तरी देखील अगदी छान सेट झाला आहे. आणि ही टिकतेही आपल्या दुधाच्या मिठाईपेक्षा ही तुम्ही 15 दिवस महिनाभर देखील ही टिकवू शकता. तर आपल्या या अगोदरच्याही स्वीटच्या रेसिपी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने आहेत, त्या देखील नक्की चेक करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye.